कपिल पाटील फाउंडेशन तर्फे टाकी पठार, आपटे पठार येथे आदिवासी मुलांना क्रीडा साहित्य व खाऊ वाटप. शहापूर तालुक्यात केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कपिल पाटील फाउंडेशनतर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून गरजूंना मदत, आरोग्य सुविधा योजनांची माहिती, शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप असे अनेक उपक्रम राबवले जात असताना टाकी पठार विभागातील आपटे पठार मधलीवाडी येथे आदिवासी मुलांना क्रीडा साहित्य, क्रिकेट बॅट व चेंडू, शालेय विद्यार्थी लहान मुलांना खाऊ कपिल पाटील फाउंडेशनचे मंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे व भाजप नेते अशोक इरणक यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित आदिवासी बांधव, महिला भगिनींना अनेक योजनांची माहिती देखील देण्यात आली. काही दिवसांपूर्वी विजेचा शॉक लागून मृत्यू झालेल्या नानू वाघ यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करत गोपीनाथ मुंडे अपघात विम्याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे अशोकजी इरणक व नंदकिशोर कापसे यांनी आश्वासित केले आहे. यावेळी सोबत भाजप युवा मोर्चा तालुका सरचिटणीस पद्माकर हरड व ग्रामस्थ उपस्थित होते.